नमस्कार मित्रांनो, मराठवाडा बैल बाजार या यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे. मित्रांनो, आज 31 मे 2025 रोजीचा आज गंगाखेडचा बैल बाजार अशा प्रकारे भरलेला आहे, बघून घ्या. बाजार चांगला भरलेला आहे आजचा, बघून घ्या. पुढील काही बाजार बंद राहणार असल्यामुळे आजचा बाजार चांगल्या प्रमाणात भरलेला आहे. तसेच पाऊस पडल्यामुळे शेतीकामांनाही वेग आलेला आहे, त्यामुळे बाजारात जे बैल आहेत ते कमी येत आहेत. बघून घ्या, अशा प्रकारचे बैल आलेले आहेत आज. तर मित्रांनो, व्हिडिओ खूप छान होणार. व्हिडिओ हा सुरुवातीपासून शेवटपर्यंत नक्कीच बघा. व्हिडिओ जर आवडला तर लाईक करायला विसरू नका. तुमच्या काही कमेंट असतील तेही सांगा आणि व्हिडिओ हा इतर शेतकरी मित्रापर्यंत नक्कीच शेअर करा. तर चला मग मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करू. भैया, कुठला आहे जोड? बरं, दाताला कसे आहेत बैल?
सहा सहा झाले.
सहा सहा झाले का? मित्रांनो, बघून घ्या, देवणी बैल येतं, दाताला सहा सहा झाले येतं, सारख्या कलरमध्ये जोड आहे.
सांगायला.
1.55 सांगायला येतं, कमी जास्त होतील ना?
होतील ना.
बरं, कामाला कसे आहेत बैल?
कामाला गॅरंटी द्यायची कामाची.
गॅरंटी. मित्रांनो, बघून घ्या मागून पुढून बैल. नंबर सांगा एकदा आपला.
8669.
8669.
83.
83.
81 81.
81 81. नाव काय आपलं?
नाव निवृत्ती बरोबर.
बरं, ठीक आहे. किमतीला कमी जास्त होते? मित्रांनो, बघून घ्या, देवणी जोड आहे, काळा बांडा कलर आहे या जोडीचं, बघून घ्या. फुल तयारीवरचे तर पूर्ण सारखे आहे, शिंग शिंगोटे खांद्याला पूर्ण सारखं आहे, पायामध्ये बघून घ्या. भैया, कोणत्या गावचे आहेत बैल?
ते केंद्रवाडी.
केंद्रेवाडीचे आहेत का? काय दाताला हे आता?
चार चार दात.
चार चार दात. बरं, काम आलेला कसं आहे? लावून देणार ना? बरं, मित्रांनो, बघून घ्या. बैल गरीब आहेत का? बरं, बघून घ्या मित्रांनो, मागून पुढून बैल, फुल तयारीवरचा जोड आहे.
मधुमाता इकडे नीट पुढे.
सारख्या हाईटचा जोड आहे. जोडीची काय सांगायचं बरं किंमत?
195.
1.95 सांगायची. बरं, फायनल काय होईल या जोडीची किंमत?
1.75.
1.75 फायनल देणार का? त्याच्यात कमी जास्त होती ना आणखी काय?
ते थोडे लय कमी जास्त होते.
बरं, ठीक. आपला नाव आणि नंबर सांगा एकदा.
नाव अक्षय बाबुराव केंद्रे.
बरं.
नंबर 7477770714.
बरोबर नंबर?
हां.
ठीक. पूर्ण गॅरंटी आहे ना बैलाची?
पूर्ण गॅरंटी.
ठीक. बरं बरं, ऊसात आणले आहेत का? बरं. हे कुठले लाल कंधार? काय दाताला काय येतात हे? चार चार आहेत का? काय सांगायचं जोडीची किंमत?
जोडीची 21.
21 सांगायला इथं. बरं, कामाला कसं आहे?
हा, कामाला आवता फुल चालले.
कामाला कशी आहेत बैल? अवताला हाणले इथं. उभाटे चालतात का?
नाही उभा.
असेच हलक्या वजनानं हाणले इथं. फायनल कुठपर्यंत सोडणार? फायनल म्हणलं कुठपर्यंत सोडणार?
1.15 पर्यंत.
1.15ला फायनल. ठीक आहे. आपलं नाव आणि नंबर सांगा ना एकदा. मोबाईल नंबर सांगा.
का?
मोबाईल.
9527 99 48 13.
9527 99 48 13. ठीक आहे. बैल कुठले तो? खोकलेवाडीचे आहेत का? दाताला कसे आहेत?
जोडले.
आले आहेत का? काय सांगत किंमत?
त्याचे 1.40.
1.40 सांगत का? कामाला कसं आहे?
कसे बी लावून द्यायचे.
बरं बरं. मित्रांनो, बघून घ्या, लाल कंधारमधला 1.40 सांगायचं इथं. मोठ्या मापाचा जोडे बघून घ्या मागून पुढून. मोबाईल नंबर सांगा ना आपला.
7350 79 42 63.
7350 79 42 63. नाव काय आपलं?
रोहिदास नरहरी आंधळे.
ठीक आहे. हा, जोड कुठला आहे? बरं. दाताला कशी आहेत? दाताला कशी आहेत? आले. किंमत सांगा. किंमत किंमत.
किंमत 1,30,000.
1,30,000. बरं, फायनल कुठपर्यंत सोडणार?
काय ना मागते रे होईल.
कमी जास्त होतील?
हो.
बरं, कामाला चांगले आहेत का?
आम्हाला लावून देऊ.
बरं, लावून देणार ना?
हो.
बरं, इथं वर समोर या. आपलं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
ए, मोबाईल नंबर बरोबर आहे.
90 22 58 83 76.
22 58 83 76.
ठीक आहे. नाव काय आपलं?
शेखलाल.
ठीक. पूर्ण गॅरंटी राहील ना बैलाची?
फुल फुल गॅरंटी.
ठीक. मित्रांनो, बघून घ्या, जांभळ्या कलरचे बैल आहेत हा. सारखा जोडे. कुठला आहे भैया बैल?
150.
कसं आहे दाताला?
6.
6 दात झालाय का? किमतीला काय सांगायचं?
70.
70 सांगायला इथं. कमी जास्त होतील ना? फायनल काय होईल बैलाची?
देऊ 65ला देऊ.
65ला देणार. आपला नंबर सांगा एकदा.
8600 23 58 53.
8600 23 53. ठीक आहे. कामाला चांगलं आहे ना?
कामाला चांगले, कशाला लावू?
बरं.
जोड कुठला आहे? कुठले, कोण्या गावचे आहेत?
मुळीचे मुळी.
मुळीचे आहेत का? दाताला कसे तर? दोन दात. कोणता दोन आहे? दोन हे काय ते पलीकडला सहा दात झालाय का? बरं, काय सांगित किंमत?
140.
140 सांगायचे. मित्रांनो बघून घ्या, 140 सांगायले तर सारखा जोड आहे, सारख्या कलरमधला. कमी जास्त होते ना बरं किमतीला?
हो होईल.
फायनल कुठपर्यंत सोडणार तर?
25.
बरं बरं बरं. आपला नंबर सांगा एकदा.
9119.
9119.
528034.
528034. बरोबर नंबर? ठीक. तुकाराम. बर. मामा बैल कुठले तर? वडगावचे आहेत का? दाताला कसे आहेत बैल? दाताला कसे आहेत?
दाताला गुटल्या हे आता गुटले मागे गुटले.
जुटलेत का हे? बरं बरं. कामाला चांगलं आहे का जोड?
कामाला लावून द्या.
लावून द्या ना. बरं, काय सांगित किंमत जोडीची?
140.
140 सांगायली तर. बरं मित्रांनो बघून घ्या, लाल कंधार जोड आहे, 140 सांगायलीत किंमत. फायनल कुठपर्यंत सोडणार तर? फायनल किंमत काय होईल यांची? कमी जास्त होते ना सौद्याला? नंबर सांगा ना, मोबाईल नंबर आपला. बरं बरं. भैया नंबर सांगा ना तुमच्यावाला.
5 माल.
हां.
82 0 40.
8208. 40.
05 28.
05 28.
28.
ठीक आहे. मित्रांनो बघून घ्या, देवणी गोरे तर. कोण्या गावचे तो गोरे?
पेगरगाव.
दाताला कसे तर? दोन दोन दात. काय सांगित किंमत?
1.25 लाख सांगा.
1.25 लाख सांगायचं. बरं, कामाला चल सांग.
हो.
बरं बरं. अशा हलक्या कामाला आणली आहेत का जड कामाला ते? हलक्या कामाला का? बरं बरं बरं. मित्रांनो बघून घ्या, देवणी जोड आहे, सारख्या कलरमधला आहे. दाताला दोन दोन दात झाले इथं. फायनल कुठपर्यंत सोडणार बरं?
1.10.
1.10ला फायनल सोडणार. बरं, आपलं नाव नंबर सांगा ना.
ज्ञानोबा नारायणराव इथे, राहणार पेगरगाव, नंबर 7020085341.
किमतीला कमी जास्त करून सोडणार ना?
हो हो.
ठीक आहे.
ए चला मग किती काय करा.
बैल कोण्या गावचा आहे?
कोणता?
तिथे धानोरा.
धानोरा.
दाताला कसं आहे? दाताला कसं आहे? चार दाताला आहे का? कामाला चांगलं आहे.
हो, दगड बांधून हा.
बरं बरं. एकलगाच आहे का?
हो.
काय सांगायचं किंमत त्याची?
50.
50 सांगायचं का? बरं. उभाट्या चाललेला आहे कामाला?
नाही नाही, दगड बांधून आणलं.
दगड टाकून आणलेला का? बरं. मित्रांनो बघून घ्या, लाल कंधारमधला आहे. किमतीला कमी जास्त होतील ना? बरं, आपला नंबर सांगा ना.
होय. 98 90 77 12 95 95.
98 90 77 12 95.
कुठली?
काय सांगायचं हरण्याची?
65.
65 सांगायचे. दाताला कसं आहे ते?
6.
साधा झालेलं का? ते चाललेलं का जड कामाला?
हो.
बरं.
तू पाठविणार आहे का?
जोड कुठला आहे हो हे?
हे चोंडीच आहे.
बरं. दाताला आले आहेत का?
दाताला आलेत.
बरं. कामाला कसं आहे जोड?
अय्ये, हे कामाला हेला काय बघायचं, त्या टालीवर मारायचं.
बरं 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 बरं. मित्रांनो बघून घ्या, मोठ्या मापात जोड आहे, सारख्या कलरमधला. किमतीला किती म्हणले?
किंमत ही 41 सांगू लागलो.
41 सांगायची तर सांगा 41. द्यायला किती कमी जास्त?
हां, हे कमी आहे, 1.25 लाखाला द्यायची.
1.25 लाखाला द्यायची. बरं.
बोल की.
<laughs> आपला नंबर सांगा ना, मोबाईल नंबर.
मोबाईल नंबर मला काढाय नाही की मग.
गाव कुठलं म्हणजे आपलं?
चोंडी चोंडी चोंडी, तालुका लोहा, जिल्हा नांदेड.
चोंडी, तालुका जिल्हा? ठीक आहे. ते पलीकडे आपलाच आहे का?
हो, ते त्याचे 30,000.
त्याची काय सांगायची तर? 30,000. दाताला आलेलं आहे का ते काय?
नाही, 4 दात.
चार दाते का? बरं. या गोऱ्याची काय सांगायचं?
त्या गोऱ्याचे 1.10.
1.10. मित्रांनो बघून घ्या, एकदा सांगायले तर. कोणता आदत आहे
बांड काळ बांड.
ते का? ते आदत, हे दोनदा झालेलं आहे.
2 दात आहेत.
बरं. कामाला चालले आहेत का?
आम्हाला दोन्ही चाललेले, दोन्ही
बरं. जड कामाला आहेत का हलक्या कामाला आले?
जड कामाला सुद्धा यायला यायची काही वेळ.
बरं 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 बरं. गोरा कुठला आहे?
मानव.
मानूच आहेत का? काय सांगायचं किंमत गोऱ्याची? 30,000 सांगायचं. दाताला दोन झाले का?
आदत आहे.
आदत आहे का? आपला नंबर सांगा ना एकदा.
1.5 वर्षाचा आहे.
1.5 वर्ष का? बरं. नंबर सांगा आपला एकदा.
74 99 23 25 35.
74 99 23 25 35. नाव काय आपलं?
शुभम चौधरी.
ठीक. हे कोण्या गावचं आहे? ताडकळचे का? दात लावलाय काय ना?
नाही आदत आहे, आदत.
दात लावलाय? आदत आहे का? काय सांगायचं किंमत?
40.
40,000 सांगायची. कमी जास्त किती होईल?
कमी जास्त आल्या देऊ.
बरं बरं. नंबर सांगा एकदा, मोबाईल नंबर आपला.
96 13 85 10 10 10 10.
96 13 85 10 10 10. ठीक.
कुठला जोड आहे? कोण्या गावचे? कोण्या गावचे?
कोंडूळचा.
कोंडूळचे. दाताला कसे आहेत?
आदत.
आदत. काय सांगित किंमत? किंमत काय सांगेल मामा?
1 लाख रुपये.
1 लाख सांगायचं. कामाला चांगली चालली आहेत का?
हा, तिळभर बटा असला तर आमचा.
बरं बरं.
गाडीला बसलो.
नंबर सांगा ना एकदा.
पट केली आम्ही.
Mobile number. Number सांगा तुमचा.
9822.
9822.
03.
03.
91 35.
91 35. ठीक आहे. मित्रांनो, बघून घ्या, देवणी गोरे इथं.
हेच पहिलं.
दोन्ही अंडीलेच नाही?
हो, दोन्ही अंडीलेच आहेत.
दाताला कशी ते?
दाताला चार चार.
चार चार झाले इथे. हे?
ही आदत आहे.
आदत. हे का दोन्हीची काय सांगायचं?
या दोन्ही सांगत होतं 31.
31 सांगा. हे याची?
ते त्याचे 45.
45. हे कसं दाताला?
आदत आहे.
आदत. आणि हे किती तुम्हाला दाताला?
चार चार आहे.
चार चार दोन्ही झालेत का? मित्रांनो, बघून घ्या, एक लाल कंधारमधला एक देवणी आहे आणि हा पण देवणीच आहे. नंबर सांगा एकदा.
नंबर 7.
83 90.
44.
44.
24 62.
24 62. नाव काय आपलं?
राम. कळगावाडी.
पलीकडला?
ते कोणीचे.
बरं बरं. त्याची काय सांगायचं?
त्याची 31.
31. दाती कशी ती?
एक दोन दात, एक चार दात.
एक दोन दात, एक चार दात. कामाला चांगलं आहे का तो?
कामाची गॅरंटी.
बरं. 1.40 सांगायचे.
हा.
फायनल कुठपर्यंत सोडणार तर?
1.20 पर्यंत.
1.20 पर्यंत सोडणार का? कामाची गॅरंटी?
गॅरंटी, गॅरंटी कामाची. गरीब एकदम मारणार
बरं बरं. नंबर सांगा नाही तुमचा.
तीच नंबर आहे, 83 90.
83 90.
44.
44.
24 62.
24 62. ठीक आहे.